कवठे धांदरफळ येथील गायी दगावलेल्या घुले कुटुंबियांचे डॉक्टर जयश्री थोरात यांच्याकडून सांत्वन. अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने मदत द्या, डॉक्टर थोरात. संगमनेर तालुक्यात काल अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. याचबरोबर कवठे धांदरफळ येथील निवृत्ती रखमा घुले यांच्या दोन गायी वीज पडून मृत पावल्याने या कुटुंबियांचे मोठे नुकसान झाले असून सर्व नुकसानग्रस्तांचे तातडीने पंचनामे करून त्वरित मदत द्यावी अशी आग्रही मागणी संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनी केली आहे. कवठे धांदरफळ येथील निवृत्ती रखमा घुले यांच्या दोन गायी काल वीज पडून मृत्यू पावल्या. यानंतर आज तातडीने डॉक्टर जयश्री थोरात यांनी घुले कुटुंबियांची भेट घेतली. त्याचबरोबर परिसरामध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी समवेत ज्येष्ठ नेते पांडुरंग पाटील घुले, प्राजक्ता घुले आदींसह शासकीय अधिकारी व गावातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर जयश्री थोरात म्हणाल्या की प्रत्येक शेतकरी हा अत्यंत मोठ्या कष्टातून आपली पिके उभे करतो. संघर्ष शेतकऱ्याच्या जीवनात कायमच असतो. संगमनेर तालुक्यामध्ये पशुधन मोठ्या प्रमाणामध्ये आहे. दुधाचा तालुका ही आपली ओळख निर्माण झाली आहे. प्रत्येक घरापुढे किमान एक दोन गायी असतात. काल झालेल्या अवकाळी पावसाने अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून घुले कुटुंबियांच्या दोन गायी वीज पडून मृत पावलेल्या आहेत. दुधामुळे या कुटुंबाला आर्थिक उत्पन्न मिळत होते. मात्र गायी मृत पावल्याने या कुटुंबियांचे मोठे नुकसान झाले आहे. शासनाने आता फक्त घोषणाबाजी न करता नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने मदत दिली पाहिजे. संकटाच्या काळात शेतकऱ्यांच्या नेहमी पाठीशी उभे राहिले पाहिजे. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुका हा आपला एक परिवार आहे. तालुक्यातील प्रत्येक कुटुंबाच्या सुखदुःखात सर्वजण सहभागी होतात, एकमेकांना मदत करतात, ही आपली परंपरा आहे. आज घुले कुटुंबियांवर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. या कुटुंबाला तातडीने मदत गरजेची आहे. म्हणून प्रशासनाने कोणताही हलगर्जीपणा न करता, कोणताही देखावा न करता त्वरित मदत देण्यासाठी कार्यवाही करावी अशी मागणी त्यांनी केली. तर पांडुरंग पाटील घुले म्हणाले की लोकनेते बाळासाहेब थोरात हे जेव्हा महसूल मंत्री व कृषी मंत्री होते त्यावेळेस अवकाळी किंवा कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळत होती. तालुक्यातील सर्व नागरिकांना कायम दिलासा असायचा. विकास कामांमध्ये व मदतीच्या कामांमध्ये त्यांनी कधीही राजकारण केले नाही. सर्वांना सोबत घेऊन जाण्याची परंपरा सदैव जपली. काल अवकाळी झाल्यानंतर त्यांनी तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्तांना मदत द्यावी अशी आग्रही मागणी केली आणि या मागणीची राज्य सरकारने दखल घेतली. माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे राज्यातील वरिष्ठ व अनुभवी नेते असून शेतकऱ्यांच्या सुखदुःखाची जाणीव असल्याने कायम प्रत्येकाची काळजी ते घेत आहेत. यावेळी सौ सुनंदा घुले, निवृत्ती घुले आदींसह परिवारातील सर्वांशी संवाद साधून डॉक्टर जयश्री थोरात यांनी त्यांचे सांत्वन केले. याचबरोबर परिसरामध्ये झालेल्या नुकसानीची पाहणीही केली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.